काय नमस्कार भाऊ बहिणींनो. तर भाऊ बहिणी का काल गेलो बघा का हुडकायला, पण काय झालं भाऊ बहिणींनो, ते लय हिंडलं भावा बहिणींनो का हुडकत हुडकत, पण काय काय म- गावलंच नाही. बा भावा बहिणींनो शेवट वातावरण बघा आलो घरी. काय आता करायचं म्हणलं, किती वेळ हुडकला तर म्हणलं काय काम गावा ना भावा बहिणींनो. आणि असला उन्हाळा, ऊन तर लय लागतं भावा बहिणींनो. आक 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 तिकडं स्वयंपाक करते या, तिकडं स्वयंपाक चालू आहे तिकडं. काय झालं भावा बहिणींनो, गेलतो हुडकाय काम करायचं का हुड हुडकत पण काय झालं त्याचं झालंच नाही बाबा. म्हणजे काय झालं भावा बहिणींनो, समजा दुकान पळते घातले हुडकले, पण काय म्हणायचं गड्या येतं तुम्हाला सांगतो महिनाभराने. तर भावा बहिणी आता महिनाभराने सांगायचं ते तर आपण काय बसायचं का काम करायचं. भाऊ आता का हाताखाली जावं गावड्याच्या, हाताखाली जावं, पण काय कळत भाऊ बहिणीनं काय का नाही. गवंडे म्हणजे ऊन पण लय लागतं ऊन. भाऊ बहीण असलं मा मला उन्हाची लय एलर्जी आहे, एलर्जी कवा काय उन्हात काम केलं ना भाऊ बहिणींनो, लगेच सांग दुखून येतोय तर ताप लगेच चढायला चालू होतो या. आता लय काम बघितलं पण काय काम कुठं नाही गावलं,
फॅन फिरवला इकडं माझा.
लय अवघड झालं भावा बहिणींनो. बघू आता भावा बहिणींनो, आता इथं बी काय हक्क झालं कामाला, आणि दादाजी झालं कामाला, मी तर एक येते एकटाच घरी. मला एकटा का सकट नाही खतरनाक भाऊ बहीण. आता ऊन संपते कोकणात कधी ऊन संपतंय.
लय काढतं भावा बहिणीवर. पंखा बी वाफ टाकतो गरम. असला काल असला सुटलं भावा बहिणीनं उन्हात. काल काल भावा बहिणी ना काल येत भावा बहिणीनो इथं इथं गेलो दवाखान्यात, तिथून ते चेक केलं. भाऊ बहिणीनं सिस्टरांना सुई घातली, बसा बसा रक्त घेतलं काढून आणि ते चेक तिकडं पाठवलं करायला. भाऊ बहिणीनं काय असलं असलं का नाही म्हणतात ते काय म्हण म्हणतात ते थायरॉइड आहे थायरॉइड. बघू आता काय ते रिपोर्ट म्हणजे मॅडम म्हणले रिपोर्ट तुमच्या मोबाईलला येईल एक दोन म्हणले दिवसात येईल म्हणले ती रिपोर्ट एक दोन एक दोन दिवसांनी म्हणले येईल. हा कसा आलाय वाटतं आलाय तुझा भाऊ. काल का काम बघायला गेलो ते तिथं दुकानातलं मोठं होतं. आका आत गेलतो म्हणजे आम्ही गेलतो विचारा का तिथं नाकानं बा बाहेर येताना येताना तसं तिथं नसतं होय. आपण चपला काढतो ह्याच्यावर तसल्या ह्याच्यावर पाय पुसतो ते त्याच्या त्याच्या त्याचा पाय ठेवला ते गेलं मागच. भाऊ बनवून म्हणजे त्या आकाचा पाय त्याच्यावर घसरला पाय. दुखतो का पाय?
मग काय गुडघ्याला मार लागलाय बाबा.
मुक्का मार बसला असं भाऊ नाही तर पाय मुरगळला का नाही लय सुचतो पाय. सुचला का पाय तुझा?
आणि काय झालं काळाला?
इथं नाही ना का झालं पायाला खाली?
मी पण यात ना पोहून पाणी निघतंय की हो.
नाही नाही इथं का झालं का इथं इथं मुरगळा काढला असतं, मुरगळा पायाचा मुरगळा काढला असता काढला असता.
तिथं अंगठ्याला आणि इथं लागलं. तिथं नाही काय झालं.
बाबा नाही ते ह्या पडली या गुडघ्यावर मुका मार बसला भावा बहिणीनं त्याला. डॉक्टर म्हणजे नर्स म्हटला बा भावा बहिणीनं काल तुमच्या मोबाईल रिपोर्ट येईल एक दोन दिवसांनी दिवसांनी बघू आता काय आहे का नाही. आता चेक केलं तर भावा बहिणीनं, पण तिला काय माहिती आहे का नाही का तुला करेक्ट आहे.
रिपोर्ट आला मला नाही कळत रिपोर्ट.
मग ते घाल तुझं मोबाईल घाल.
रिपोर्टच आलाय पण नाही ना कळत मला.
बाबा नाही एवढे इंग्लिश पण शिकलेलं आहे. इंग्लिश तर येत असताना भावा बहिणी वाचायला मग समजा म्हणजे कळलं असतं भावा बहिणींना किती आहे तर किती नाही ती कळलं असतं बघा. भाऊ मला बी नाही येतच नाही म्हणजे जर बस बसू वाटत भाऊ बहिणींना मला बी कामाला जावं वाटतं दादा बरं. पण कसं आहे आता उन्हामुळे काय होतंय भाऊ बहिणींना ऊन लय आहे, उन्हामुळे मला काही होत नाही भावा बहिणींना, लगेच ताप वाढतोय ताप. गेलतो बघाय काम सावलीतली ते पण काम नाही, सावलीतलं बी काम नाही भावा बहिणींना. मग आता मग आता काय करायचं काय नाही करायचं आता बाबा बहिणी काय नाही भावा करायचं आता काय असेल ते आता. बाबा आता बरं वाटा वाटतंय म्हणजे इतकं ना बरं का जुलाब वयस वयचं भावा बहिणींनो जुलाब राहिलं ते आता व्हायचं हे होत आलंय ताप एवढा नाही येत. असं भाऊ भाऊ बहिणी लय उघडच फिरला का नाही मग काय होतंय बा भावा बहिणींनो ताप वाढतोय ताप लय. जात नाही कुठं मी तिथेच असतो बसून घरात. तर कधी ऊन संपतं जळतंय काय माहिती ऊन कधी संपतं या. आता एक दोन महिना अजून उन्हाळा असेल भावा बहिणींनो.
भाऊ सकाळी सकाळी गेले तर जायचे कामाला. हा त्यांच्या इथला आज असतो बघा बाजार बा भाऊ बहिणींनो, आज असतो बाजार. भाऊ त्याचा टाइम राव लय रॉंग आहे भाऊ बहिणींनो. येतात आठ साडेआठ नऊ वाजता येतात घरी. म्हणजे त्यांना मग तिथनं त्यांना ते तिकडं ते जायचे कधी आणाय बाजार. दाजी येते आता मग त्यांची गाड्या बंद पडली बाबा बहिणींना. सक सायकल ते जातात कामाला सायकलीवर. बघ आता मी बी बघतो काम, आता लय काम बघतो, काल बघितली मग काय ना भावा बहिणींनो. बघू आता ल- कुठं काम लागेल तिथं जायचं भावा बहिणींनो. सकाळी चहा पिलो, थोडं जेवलं होतं भावा बहिणींनो काल म्हणते गोळ्या खाल्ल्या तर खाल्ल्या बघा. मग बसलो आता. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.